हाय, हॅलो, नमस्कार. पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आणि आता आम्ही बसलेलो आहेत गाडीत आणि आता आम्ही चाललेलो आहोत. तर पर्व सांगतो गोव्याला चाललेलो आहोत. तर आता आम्ही कुठे चाललेलो आहोत हा हे बघण्यासाठी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. आणि आज आहे 20 मार्च, म्हणजे आज आहे मतदान आणि आपण सर्वांनी मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे, जसं आम्ही बजावलेला आहे. हा बघा, आम्ही इथे ड्रायव्हिंग करत आहे आणि आता मम्मी पप्पा वगैरे सर्व वोटिंग करायला गेले, ते येतील, आलेलेच आहेत, तुम्हाला दाखवते. ते येत आहेत आता सगळे सर्व आम्ही गाडीत बसतो. आता आम्ही पोचलेलो आहोत फूड हबला व एक्सप्रेस हायवेच्या इथे सर्व नाश्ता करायला बसलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. आणि सँडविच खातोय आम्ही. इथे पर्व वगैरे सर्व आहे, बघू शकता. पुढची जर्नी आपली स्टार्ट होईल. ते आता आम्ही फूड हबमध्ये आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. इथे आहेत पप्पा, पप्पा चहा प्यायला लागले. आणि इथे पर्व, पर्व पर्व आईस्क्रीम खातोय. हा हो, मँगो फ्लेवरचा आईस्क्रीम खातोय पर्व. पर्व मँगो फ्लेवरचा आईस्क्रीम खातोय. आता आमचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आता आम्ही निघतोय पुढच्या जर्नीला. चला, हा? हो, चलो, let's go.
या पहिले लेनला घे, इथे कोण नाही करू. हा.
पोचलेले आहेत लोणावळ्याला. लोणावळा क्रॉस केलेला आहे आणि हा हायवे थोडा मी ड्रायव्हिंग करत आहे. इथे आहे पर्व. Express highway. हा आलेला आहे टनल,
बहुत लंबा है.
मोठा टनल आहे, बघू शकता.
बहुत लंबा, खूप लांब आहे रे.
लांब आहे ना.
सगळ्या गाड्या लाईट पाडून चालतात, माहितीये का? मोठा आहे हो.
आता मोठा जो टनल होता तो तुम्ही बघितला, तो क्रॉस केलेला आहे. आणि आता मी आलेली आहे पुन्हा माझ्या सीटवर आणि पुन्हा इथे ड्रायव्हिंग करतायत संदीपची. 1-1.5 तास असं ड्रायव्हिंग केलेलं आहे मी, म्हणजे पुन्हा हायवेपासून जवळजवळ सातारा आता
बाबा येईल बघ, बघू असा वरती आहे.
असं ड्रायव्हिंग केलेलं आहे. आणि आता थोड्या वेळाने आता जेवायला थांबू. बाकी सर्व बसलेले आहेत मागे. इथे पर्व आहे, ते पप्पा, ते मारवी.
असा गावची.
तर जेवायला वगैरे थांबतो तेव्हा बोलते तुमच्याशी. तर आता आमचं नाश्ता वगैरे म्हणजे जेवणामध्येच इडली वगैरे आणलेलं, सँडविच वगैरे होतं, ते आम्ही सर्व घरूनच आणलेलं होतं, ते खाऊन झालेलं आहे. आणि आता आम्ही राहिलेलो होतं CNG भरायला.
घरी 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 मला काय आणलेलं केलॉग्स.
हो, आणि पर्वाने केलॉग्स खाल्लेलं. हां, ते पर्व सांगतोय. तर म्हणजे जेवणाचा वेळ वाचतो, जेणेकरून हॉटेलमध्ये गेलं का 1-2 तास जातात.
परवाने हॉटेलमध्ये आईस्क्रीम खाल्लं.
हां, आणि फूड हबला परवाने आईस्क्रीम खाल्लेलं आहे. आता आम्ही CNG लाईनमध्ये राहिलो, तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे CNG line आहे. आता 4-5 गाड्या आहेत तिथे. आपण एवढं भरूया CNG आणि मग जाऊया इथून अजून. तर इथून अजून आपल्याला kolhapurला जायला 2-3 तास तरी लागतील आणि मग तिथे पोचल्यावर बाकीचे अपडेट्स तुम्हाला मी देते. तर स्टील कंटिन्यू. आता आम्ही सातारा क्रॉस केलेला आहे आणि पाऊस लागलेला आहे खूप जोरात आणि पर्वाला खूप मजा येत आहे ना पर्वा? हां, पर्वा हात काढतोय काय बाहेर. आणि दाखवते किती जोरात पाऊस चालू आहे. हे बघा, किती जोरात असा पाऊस चालू आहे मस्त.
आता मारी
आता अजून kolhapurला अजून 1-1.5 तास लागेल आम्हाला पोचायला. त्याच्यानंतर kolhapurला पोहोचल्यावर आम्ही अपडेट देतो. फायनली आता आम्ही kolhapurला पोहोचलेलो आहोत. आता वाजलेले आहेत 7:15 वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत दर्शनाला महालक्ष्मीच्या, महालक्ष्मी मंदिरामध्ये. तर चला आता आपण जाऊया, कारण आपल्याला सकाळी पुन्हा निघायचं आहे. हे बघा, तुम्ही हा बघू शकता, हा आहे महालक्ष्मी मंदिरच्या इकडचाच बिनखांबी गणेश मंदिर kolhapurमधला. तुम्हाला दाखवतो. हे बघा, बिनखांबी गणेश मंदिर आहे kolhapurचं. हे महालक्ष्मी मंदिराच्या जवळच आहे आणि खूप मस्त असं आहे हा गणपती. आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. पर्वणी दर्शन घेतलं. चल बघू सर, आमचं दर्शन वगैरे झालं.
दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही निघतो आता. आम्ही घेतोय महालक्ष्मी मंदिराकडे निघतोय, तिकडचं दर्शन घेतोय. परवा ये. आणि आम्ही इथे चालत चालतच फिरत आहेत आणि खूप मस्त वाटतं चालत चालत फिरताना. गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता दर्शन घेतोय. महालक्ष्मी मंदिराकडे आम्ही चाललेलो आहोत चालत. आणि kolhapur मध्ये पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे मस्त थंड वातावरण झालेलं आहे. तुम्हाला आपल्या समोर Mahalaxmi mandir आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे समोर तुम्हाला दिसत असेल ते आहे Mahalaxmi mandir. अजून आता आपण जाणार आहोत. पकड ना. आता आपण मंदिराच्या आवारात आलेलो आहोत आणि आता आपण लाईनमध्ये उभे राहू.
अरे चल, काय करतोय?
7:30 वाजलेले आहेत तरी आपल्याला खूप गर्दी आहे, अजूनही लाईन आहे. बघू किती लाईन, भरपूर गर्दी आहे. रात संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत तरी सुद्धा. बघू, बघा इतकी सारी गर्दी आहे अजून. बघू आता किती वेळ लागतोय. फायनली आता आमचं दर्शन झालेलं आहे. 2 तास लागले दर्शनाला आणि खूपच गर्दी होती. काय माहिती. आता आम्ही चप्पल वगैरे घ्यायला जातो, अजून जेवायचं बाकी आहे. सो नंतर बोलते तुमच्याशी. आता आमचं जेवण वगैरे दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे, त्याच्यानंतर जेवणही झालेलं आहे. मी आता वाजलेले आहेत 10:30.
पण भूक लागल्यामुळे फोटो काढायची विसरलेली आहे, त्याच्यामुळे सांभाळून घ्या जरा.
हा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. <laughs> व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. तांबडा पांढरा रस्सा आम्ही खाल्लेला आहे. मस्त घरगुती जेवण होतं, अनलिमिटेड.
अनलिमिटेड.
तर असाच आहे आजचा व्हिडिओ, तू इथेच एंड होतो. असाच एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन तुम्हाला भेटेल. Bye, good night.